भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
पत्रादेवी मार्गे गोव्यात जाणाऱ्या अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. पत्रादेवी मार्गे गोव्यात सर्व अवजड वाहतुकीला प्रवेश करण्यास बंदी असल्याचे आदेश जारी करण्यात आलेत. उत्तर गोवा जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून याबाबतची माहिती दिली आहे. त्यानंतर बांदा इथं वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळालं. उत्तर गोवा जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत पत्रादेवी मार्गे गोव्यात सर्व अवजड वाहतुकीला प्रवेश करण्यास बंदी लागू केली आहे. या काळात ही अवजड वाहने बांदा दोडामार्ग डिचोली मार्गे गोव्यात प्रवेश करतील अशी माहिती देण्यात आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.